दीड लाखाच्या अलोट गर्दीने निमा इंडेक्स दोन हजार चोवीसचा समारोप. निमा इंडेक्सला उद्योजकांनी भरभरून प्रतिसाद दिल्याने येणाऱ्या काळात नाशिकमध्ये सुमारे दोन हजार कोटींची गुंतवणूक येण्याची शक्यता असल्याचं प्रतिपादन निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी केले. Nashik Industries and Manufacturers Association निमातर्फे त्र्यंबक रोडवरील ठक्कर इस्टेट येथे आयोजित चार दिवसीय निमा इंडेक्स दोन हजार चोवीस या औद्योगिक प्रदर्शनाचा समारोप झालाय. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल, जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने आणि एच ए एलचे महाव्यवस्थापक सुब्रतो मंडल उपस्थित होते. व्यासपीठावर उपाध्यक्ष आशिष निमामुळे रोजगारांच्या संधी गेल्या दोन वर्षांपासून निमाच्या कार्यात विद्यमान अध्यक्ष धनंजय बेळे यांनी लक्ष घातल्यानंतर या संघटनेने उत्तुंग भरारी घेतली आहे. अनेक बड्या कंपन्यांना वेंडर्स मिळाले. रोजगार निर्मितीच्या अनेक संधी या प्रदर्शनाने उपलब्ध झाल्या आहेत. कोट्यवधींची उलाढाल झाल्याचं चित्रही प्रदर्शनात बघायला मिळाले. कार्यक्रमास डी जी जोशी, आयमाचे अध्यक्ष ललित बुब, निखिल तापडिया, गिरीश पालवे आदी उपस्थित होते. नहार राजेंद्र अहिरे, सचिव निखिल पांचाळ, राजेंद्र वडनेरे, मनीष रावल आदी उपस्थित होत. यावेळी जिल्हा परिषदेच्या सीईओ आशिमा मित्तल यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की निमा इंडेक्समधून नवनवीन तंत्रज्ञानाचे दर्शन घडले. अशा प्रकारची प्रदर्शने सातत्याने भरवली पाहिजे, जेणेकरून सर्वसामान्यांना नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती मिळू शकेल. एच ए एल नाशकात नवीन प्रोजेक्ट आणत असून त्यासाठी आम्हाला नाशिकच्या उद्योजकांच्या पाठबळाची गरज आहे. H A L air connectivity वाढवणार असल्याचं सुतोवाचही मंडल यांनी आपल्या भाषणात केले. प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी राजेंद्र कोठावदे, गोविंद झा, कैलास पाटील, नितीन आव्हाड, सतीश कोठारी, हेमंत खोंड, दिलीप वाघ, रावसाहेब रकिबे, नानासाहेब देवरे, शर्वरी गोखले, ललित सुराणा, प्रियदर्शन टाकसाळ, र- किरण खाबिया आणि हर्षद बेळे, सुधीर बडगुजर, गोविंद बोरसे आदींनी विशेष परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.